मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, झी मराठी या मालिकेमध्ये सध्या आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये एजेची पहिली पत्नी अंतरा हिची मालिकेत एंट्री झालेली दिसत आहे. त्यामुळे एजे व लीला यांच्यामध्ये दुरावा आलेला आहे. या दरम्यानच अंतराची भूमिका साकारणारी अभिनेत्री माधुरी भारती हिने मालिका सोडली असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगलेली आहे. नुकताच माधुरीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिने समथिंग न्यू असं लिहिलेलं आहे. त्यामुळे माधुरी आता आपल्यांना एका नव्या भूमिकेत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नवरी मिळे हिटलरला मालिका तिने सोडलेली आहे का असं प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, याबद्दल अजून पूर्ण माहिती नाहीये. तसेच नवरी मिळे हिटलरला ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे मालिकेतील कलाकार आपल्याला वेगवेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणारच आहे. या कलाकारांपैकी अंतरा ही आता आपल्याला एका दुसऱ्या भूमिकेत दिसणार आहे. परंतु तिची ही नवी भूमिका नक्की काय असणार आहे हे अजून तिने सांगितलेले नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.